शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये करपा रोग येतो. करपा रोग म्हणजे नक्की काय, तो कशामुळे येतो आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधनं पाहूया. नमस्कार, मी utkarsh mane. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की केळीमध्ये करपा रोग कशामुळे येतो. मित्रांनो, केळी पिकामध्ये जो येणारा करपा रोग आहे त्याला आपण सिगाटोका लिप स्पॉट असं म्हणतो आणि हा करपा रोग प्रामुख्यानं बुरशीजन्य रोग आहे. अशा प्रकारे आपल्या पानावरती ठिपके दिसून येतात आणि हे ठिपके कालांतराने पूर्ण पानावरती वाढत जाऊन पूर्ण पान करपते. आता याची सुरुवात कशी होते मित्रांनो, आता हे जर पाहिलं आपण बुंदा तर हे खालच्या पानावरती सुरुवातीला येतो आणि नंतर हळूहळू हे प्रत्येक वरच्या पानावरती जात जात हे शेंड्याकडे असा वाढत जातो. आता वरच्या पानावरती पाहिलं तर आपण याच्यावरती कोणत्याही प्रकारचे आपल्याला पानावरती टिपके दिसून येणार नाहीयेत. तसेच खालच्या पानावरती हे टिपके आता हळूहळू वरती चाललेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या झाडाला कमी पडलेले अन्नद्रव्य. आता आपल्याला वेळेनुसार खतं देण्याची गरज आहे झाडाला, परंतु आपल्याकडं काय होतं की आपलं नियोजन थोडंसं पुढं मागं झाल्यामुळे आपल्याला वेळेवरती खतं देता येत नाहीत. आता सूक्ष्म अन्नद्रव्याची जर कमतरता पडली तरी आपल्या झाडावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव फास्ट प्रमाणामध्ये वाढत जातो. त्यासाठी फक्त आपण बुरशीनाशकाचा जर स्प्रे घेतला तर करपा आटोक्यात येणार आहे का, तर बिलकुल नाही येणार. त्यासाठी आपल्याला खताचं नियोजन प्रॉपरली ठेवायला लागणार आहे. तसंच आपलं नत्र, स्फुरद, पालाश हे जे खत आहेत याचं देखील नियंत्रण प्रॉपरली ठेवणं गरजेचं आहे. त्याचसोबत कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम सल्फेट हे देखील खतं आपल्याला देणं गरजेचं आहे. तर आता यासाठी बुरशीनाशक जर म्हटलं तर आपण जर थोड्या प्रमाणात कमी जर करपा असेल तर साधं 22 टीन आणि रोकोची फवारणी घेऊ शकतो. जर तोच थोडासा वाढत गेला असेल तर ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टो याची देखील फवारणी घेऊ शकतो. आणि थोडासा अतिप्रमाणात जर असेल तर आपल्याला नेटिओ अधिक स्ट्रेप्टो किंवा ॲमिस्टॉर टॉपचा जो घटक येतो तो देखील आपण घेतला तरी चालतो, त्याने बऱ्यापैकी आपल्याला कव्हर होतोय. परंतु फक्त जर आपण बुरशीनाशकांची फवारणी केली तर करपा आटोक्यात येणार नाही. त्यासोबत आपल्याला खताचं देखील नियोजन करायचं आहे. प्रामुख्यानं आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. ते तुम्ही ड्रिपनं देऊ शकता, स्प्रेमधून देऊ शकता. सोबतच झिंकही देणं गरजेचं आहे. चिलेटेड झिंकचा आपण फवारणी घेऊ शकता किंवा ड्रिपमधून आपण देऊ शकतो, किंवा बेसळ जो आपण करणार आहे त्यामध्ये झिंक सल्फेटची 10 किलोची बॅग अवश्य वापरावी ती, किंवा अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी NPKचा समतोल आहार ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला ही करपा रोगाविषयी माहिती कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.